नमस्कार, मी रिनेश रंजन. मित्र हो, आज बातमी व्ह्यूज मिळवण्यासाठी अजिबात नाही आणि माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब करावं यासाठी देखील आजची ही बातमी नाही. आज बातमी माझा चेहरा, माझं थोबाड कोणी पाहावं यासाठी देखील नाही. आज बातमी आहे सरकारला थोडी तरी लाज वाटावी यासाठी ही बातमी आज आहे. ही बातमी ऐकून सरकारने शर्मेनं मान खाली घालावी ही बातमी आज यासाठी आहे. खरं तर ही बातमी नाहीच, हा चक्क सरळ सोट शोक संदेश आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकारसाठी हा शोक संदेशच आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेसाठी हा संदेश आहे, जे शेतकऱ्यांची वारंवार जाहीर सभेतून खिल्ली उडवत असतात, शेतकऱ्यांचा अपमान वारंवार करतात. हा शोक संदेश आहे त्या बबनराव लोणीकरांसाठी, जे काल परवा काही दिवसांपूर्वी ज्यांनी एका जाहीर सभेत बोलताना शेतकऱ्यांची माय बहीण काढली, त्या लोणीकरांसाठी आज ही बातमी आहे. आणि पुन्हा लक्ष देऊन ऐका, ही बातमी, हा शोक संदेश त्या अर्थमंत्री अजितदादा पवारांसाठी देखील आहे, जे जाहीर भाषण भाषणात जे जाहीर भाषणात शेतकऱ्यांना दरडावून सांगतात, रागावून सांगतात, म्हणतात आधी आपापलं कर्ज भरा. मित्र हो, ही बातमी आपल्या कानावर आली असेल किंवा सोशल मीडियावर सध्या ही बातमी व्हायरल आहे, टीव्हीवर आपण उघड्या डोळ्यांनी ही बातमी, हा संदेश पाहिला असेल, तरी सुद्धा तरी देखील या बातमीवरचं सडेतोड विश्लेषण आपण आज ऐकायलाच पाहिजे असं मला वाटतं. मित्र हो, कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विषय शेतकऱ्यांचा आहे पुन्हा. मित्र हो, लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यातील हिडोळकी गावची ही बातमी आहे, ही कहाणी आहे, ही कथा आहे. वयोवृद्ध शेतकरी अंबादास गोविंद पवार, वय वर्षे पासष्ट वर्ष, त्यांच्याकडे शेती आहे फक्त साडेचार एकर आणि मित्र हो ती देखील कोरडवाहू आहे. वयोमानानुसार त्यांना डायबिटीज आहे, मधुमेह आणि बीपीचा देखील त्रास आहे. बैलजोडीचा खर्च परवडत नाही म्हणून कोळपणी करण्यासाठी, तुम्हाला तुमच्या लक्षात आलं असेल किंवा विदर्भाच्या भाषेत याला डवरणी असं म्हणतात, त्या डवऱ्याला स्वतःच जुंपून घेऊन आणि मागे त्यांची पत्नी ते रुमणं पकडून फिरते आहे शेतभर. मित्र, साडेचार एकरात ते बैलाच्या जागी स्वतःला जुंपून घेऊन शेतभर कोळपणी करतात. मित्र हो, हा प्रकार फक्त यंदापुरता नाही, गेली आठ दहा वर्षांपासून ते अशाच प्रकारे जनावरासारखं ते आपल्या खांद्यावर बांधून ते औत ओढतात, चक्क बैलासारखं. स्वतः बैल होऊन कष्ट करणाऱ्या या शेतकऱ्याची वृद्ध बायको देखील मागे एखाद्या गड्यासारखी त्या अवतामागे फिरते.
असाच कुणीतरी तिराहित व्यक्ती शेताच्या शेजारून अचानक जात असेल आणि त्याची दृष्टी या गरीब कष्टाळू कष्टाळू शेतकऱ्यांवर पडते. तो त्या शेतकऱ्याचा व्हिडिओ काढतो आणि सोशल मीडियावर पोस्ट करतो. हा व्हिडिओ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात एक दिवसभरात व्हायरल होतो. आणि मित्र हो, गाढ झोपेत असलेलं हे कुंभकर्ण सरकार जागं होतं आणि तात्काळ मग काय धावपळ, कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा फोन येतो त्या शेतकऱ्याला. मग काय लागलीच तालुक्यातील कृषी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पाठवण्यात येते. मग काय नको त्या बाताळा बकण्यात पटाईत असलेल्या अनेक नेत्यांची झोप उघडते. मीडियाची धाव त्या गावाकडे जाते. त्यांच्यावर असलेलं चाळीस हजार रुपयांचं कर्ज माफ करण्याचं आश्वासन देखील मिळते आणि पुढील शेतकामासाठी लागणारा खर्च जो काही असेल आणि खतांची पोती त्यांना मोफत देण्यात येते. बस, सरकारचं काम संपलं इथे. मित्रहो, सिनेमाला लाजवेल अशा नाटकबाजीमध्ये पीएचडी मिळवलेले अनेक नेते सहानुभूती दाखवण्याच्या ढोंगात लिप्त होऊन जातात अशा वेळी, आपल्याला ठाऊक आहे. मित्रहो, महाराष्ट्रातले एक पवार तुम्ही पाहिले आहेत बारामतीचे, ज्या पवारांच्या शेतावर जाऊन अनेक पत्रकारांनी त्यांची प्रगत शेती टीव्ही किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रच नाही तर जगभराने ती पाहिली असेल. परंतु बैलाच्या जागी स्वतःला जुंपून घेणारा शेतकरी, वयोवृद्ध, वय वर्ष पासष्ट, अंबादासपवार यांना सोशल मीडियावर व्हायरल व्हावं लागतं सरकारला कळण्यासाठी. अतिशय दुर्दैवी आहे. आणि ते देखील कुणीतरी एक कुतूहल म्हणून किंवा भावनिक होऊन एखाद्या तरुणाने हा व्हिडिओ सहज म्हणून काढला असावा. आणि सध्या कर्जमाफीसाठी तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रावर रान पेटलं आहे, त्यामुळे तो व्हिडिओ योगायोगाने व्हायरल झाला आणि सरकारच्या कानफाडापर्यंत तो कसा तरी पोहोचला. मित्र हो, आम्ही शेवटी प्रगती कोणती साधली आहे याचं उत्तर सरकारने द्यायला पाहिजे. आम्ही कोणत्या गोष्टीत सुधारलो आहोत? या महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यांसाठी स्पेशल कृषी मंत्रालय आहे, वेगळं असं लाखो करोडोंची ज्यांच्यावर उधळपट्टी होते ते कृषी मंत्री आहेत. एवढंच नाही मित्र हो, विभागीय आयुक्त आहेत जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये. एवढंच नाही तर प्रत्येक तालुक्यात कृषी कार्यालय आहे. लाख दोन लाख रुपये पगार घेणारे त्या ठिकाणी अधिकारी आहेत, मौज मजा करतात. कृषी सहाय्यक आहेत, कृषी पर्यवेक्षक आहेत.
लाखो करोडोंची ज्यांच्यावर उधळपट्टी होते त्यांच्या वेतनासाठी, पगारासाठी, तो पैसा मित्र हो तुमच्या आमच्या सारख्यांचा पैसा आहे. तरी देखील एखाद्या शेतकऱ्याला व्हायरल होऊन सरकारपर्यंत पोहोचावं लागतं. बघा, त्यासाठी सोशल मीडियाचा काळ यावा लागतो, इतकी वर्षे उलटावी लागते. अर्थात हे वयोवृद्ध शेतकरी अंबादासपवार हे पती पत्नी गेल्या आठ दहा वर्षांपासून बैलाविना शेती करतात. किती किती दुर्दैवी ही घटना आहे, गोष्ट आहे मित्र. हे त्या परिसरातील कृषी अधिकाऱ्याला का माहीत नाही? कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक ग्रामीण भागात फिरतात, यांना देखील ही माहिती का नाही? यांची नियुक्ती काय फक्त पगार घेऊन कॅबिनमध्ये बसण्यासाठी असते का? शेतकरी व्हायरल झाला, नंतर मदत झाली, इथपर्यंत ठीक आहे, नेहमी असंच घडतं. पण परिसरात किंवा महाराष्ट्रात असे आणखी काही गरीब शेतकरी आहेत का, याचा शोध कुणी घ्यावा? की प्रत्येक वेळी मीडियाने ध्यानात आणून द्यावं सरकारच्या? मीडियाची जबाबदारी तर आहेच ती, त्यांचं कर्तव्य आहेच, पण हे केव्हा जागरूक राहणार? आणि जोपर्यंत मीडिया लक्षात आणून देणार नाही तोपर्यंत कुंभकर्ण सरकारला जाग येणारच नाही का, हा सवाल सध्या महाराष्ट्रात आहे मित्र. मी फक्त याच सरकारबद्दल अजिबात बोलत नाही, परंतु यापूर्वी देखील हे असंच चालत आलं आहे इतके काळ. इतका सगळा मीडिया त्या गावात पोहोचला, दररोज पोहोचत आहेत, परंतु जेव्हा कर्जमाफीबद्दल पत्रकारांनी त्या वृद्धाला, त्या शेतकऱ्याला विचारणा केली, तेव्हा तो शेतकरी म्हणतो, अहो माझंच कर्ज माफ करू नका, तर सर्वच शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांचा जीव सगळ्यांसाठीच दुखतो हो. आणि एवढंच नाही, आपला नेता निवडून यावा त्यासाठी ग्रामीण भागातील शेतकरी अथक प्रयत्न करतात निवडणुकांच्या वेळी, परंतु नेता भरघोस मतांनी निवडून येतो, प्रचंड बहुमतांनी निवडून येतो आणि सभागृहापर्यंत पोहोचतो, आणि तिकडे मलमली गादीवर एकदा तो बसला की शेतकऱ्यांना कायमचा विसरून जातो, असंच म्हणावं लागेल. मुख्यमंत्री महोदय, जे चाललं आहे ते काही सध्या बरं चाललं नाही राव, लक्षात घ्या. सध्या सुरू असलेल्या या पावसाळी अधिवेशनात काल परवाची गंमत आहे, ही गोष्ट आहे. नाना पटोलेंनी शेतकऱ्यांसाठी आवाज उचलला सभागृहात, तेव्हा अध्यक्ष महोदयांनी त्यांना चक्क निलंबितच केलं. तुम्ही जे करता ते सर्व नीटच करता, तुम्ही हुशार आहात, तुम्ही कधीच चुकत नाही, असा जो तुमचा सध्या स्वभाव आहे किंवा समज आहे तो कदाचित गैरसमज असावा असंही वाटायला लागला आहे, आणि तो महाराष्ट्राच्या सर्वांगीण प्रगतीसाठी काही अजिबात योग्य नाही हे लक्षात घ्या. अहो, आमचे प्रश्न ऐकून घेण्यासाठीच तर तुम्हाला आम्ही खुर्चीवर बसवलं आहे. मतदानाच्या प्रचार यात्रेतील तुमचे ते गोड बोले भाषण आणि आताचे तुमचे हे खडे बोल यात जमीन आसमानचं अंतर आहे.
आमच्यामुळे तुम्ही आहात, तुमच्यामुळे आम्ही अजिबात नाही, हे लक्षात घ्या. आणि सध्या वारीला लोक चालले आहे, पांडुरंग तुम्हाला सद्बुद्धी देवो हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून आज या विषयाला विराम देतो. मित्र हो, तुमचा आवाज आम्ही झालो आहोत सध्या, ही परिस्थिती आहे तशीच, आणि ही कृपा केवळ यूट्यूब प्लॅटफॉर्ममुळे आहे हे लक्षात घ्या. परंतु आमचं बोलणं ज्या दिवशी या सरकारला खपणार नाही, आवडणार नाही, तेव्हा आमचा बुलंद आवाज एका क्षणात सरकार बंद करू शकते, हे देखील लक्षात घ्या. जोपर्यंत तुमच्या पुढे आम्ही आहोत तोपर्यंत मित्र हो प्रेम द्या. आमचा आवाज आणखी कणखर करण्यासाठी आपल्या रिनेश रंजन चॅनलवर नवीन असाल तर तुर्तास सबस्क्राईब अवश्य करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ, ही शेतकऱ्याची व्यथा, कथा, कहाणी शेअर करा मित्र हो. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.